नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी नवरा बायकोच्या भांडणावरून या विषयाबाबतीत थोडं बोलणार आहे. मित्रांनो, स्त्रीच्या असू द्या किंवा पुरुषाच्या असू द्या, या भांडणामध्ये स्त्री जर आपलं रडून पडून जर सगळं खोटं करून जर दाखवत असतील आणि त्या पुरुषाला दोषी ठरवत असतील तर मला असं वाटतं मित्रांनो, त्यावर विश्वास ठेवू नये, एवढंच बोलणार आहे. दोन्हीकडची बाजू बघून घेता त्याच्यानंतर शेवटच्या निर्णयावर यावे, एवढंच बोलणार आहे. आणि स्त्री जर आपलं रडून दाखवत असेल आणि ते सगळं जर खोटं असेल तर त्यावर विश्वास न ठेवता सत्याची बाजू पडताळून पाहावी. जर पुरुष त्यामध्ये दोषी असेल तर त्याला हवी ती शिक्षा स्वतः ठरवून द्यावी. जर पुरुष जर या बाबतीत जर खोटा असेल तर पुरुषाच्याही बाबतीला तेच बोलणार आहे. मी दोन्ही बाबतीत बोलणार आहे, एका बाजून बोलणार नाही. जर पुरुष जर या बाबतीत दोषी असेल तर पुरुषाला सुद्धा शिक्षा व्हावी. जर तो खोटं बोलत असेल, खोटा वागत असेल तर त्यालाही शिक्षा होणं महत्त्वाचं. परंतु बऱ्याचशा बाबतीत मी दोष म्हणून बोलत नाही, परंतु मित्रांनो काही बाबतीत असं मी माझ्या आजूबाजूला बघितलेलं आहे की स्त्री एक आपलं रडून बडून आपलं सगळं काही बाबतीत घटस्फोटाच्या वगैरे ते आपलं खोटं करून दाखवतात. तर त्या ठिकाणी मला असं वाटते मित्रांनो की त्यावर विश्वास न ठेवता एक न्याय बा न्यायाची बाजू बघून आणि खरं ते काय आहे ते बघून त्यावर योग्य तो निर्णय घ्यावा, एवढंच बोलेन मित्रांनो. बाकी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते मला कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.